युक्ती काढली. म्हणला, हे मामा, एक काम करूया, तुझी बकरी विकतो आणि कोल्हापूर राधानगरीच्या रोडवरती, निपाणी राधानगरीच्या रोडवरती तुझ्या नावानं शाळा कॉलेज बांधतो आणि तुझं नाव त्याला देतो. असं म्हणल्याबरोबर देव कडाडला. हे म्हणला, रांडाच्या हो, अरे ही बाळू धनगराची बकरी हाय ती. या बकऱ्याच्या केसाला जरी हात लावला नव तर 6 महिन्याच्या आत जर हात नाही काढला तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. सगळी गप झाली. त्या बाबाच्या पुढं कुणी जात नव्हतं. मामा भयान आचकाट इचकाट शिवाय द्यायचा. आणि मग त्यावेळेला देव बोलला, त्यावेळेला माझा देव सांगितला, हे माझ्या लेकरांनो, माझ्या बाळांनो, ऐका रे म्हणला उंडगीच्या हो, अरे ही जगन्नाथाची बकरी जग राखल. ज्या दिवशी तुम्हासनी बकरी राखणं होणार नाही नव, त्या दिवशी ही बकरी आदमापुराच्या डोंगरामध्ये नेऊन सोडा. आदमापुरातलं दगाड धोंडा बाळू धनगराची बकरी राखते. एवढं वाक्य माझा मामा बोलला. हे माई दादांनो, आदमापुरातली दगडी उड्या मारत होत, उड्या मारत होत. आणि मग मामाला येऊन सांगितलं, हे बा मामा, गावातलं समधी दगडी उड्या मारायला लागल्यात. देवाच्या लक्षात आलं, देवानं काय सांगितलं होतं, आदमापुरातली दगड धोंड बाळू धनगराची बकरी राखतील. त्या दगडांना इतका आनंद झाला, निर्जीव दगडांना दगडामध्ये प्राण आला, संजीवन संजीव झाली, संजीवन त्यांच्यामध्ये आली आणि उड्या मारू लागली. त्यांना आनंद झाला की बाळू मामाची बकरी राखण्याचा नशीब आमच्या योग येणार आहे, म्हणून आनंदाने उड्या मारत होती. आणि मग मामाने सांगितलं, गप्पा रे म्हणला उडगीच्या हो, या आल्यावरती मी हाय की रे म्हणलं तुम्हाला सांगा, म्या कुठं चाललो या. मग दगडी शांत झाली. या कलियुगामध्ये दगडाला कळलं मामाच्या बकरी राखण्याचं महत्व काय आहे. मग तुमच्या आमच्या दोन पायाच्या माणसाला कळू नाही का मामाची बकऱ्याचं महत्व काय? पण तुमची भक्ती तेवढी आहे म्हणून देव इथपर्यंत आला. हा देव अजून सुद्धा लेकूरवाळाच आहे. हा देव अजून सुद्धा ह्या लेकरा बाळाला घेऊन फिरतोय आणि ह्या लेकरा बाळासाठीच माझा मामा इथं आलाय.
मामा माझा लेकुरवाळा, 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 संगे मेंढक्यांचा मेळा, दीन दुर्बळासाठी त्याचा मोठा देवा. मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा,
मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा,
मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा, लेकुरवाळा, मामा माझा लेकुरवाळा.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं. त्या लेकरा बाळांना घेऊन देव इथं आलाय. देव तुमच्याकडून काही घेण्यासाठी आलेलाच नाही. कुणा कानाला वाटतंय देव तुमच्याकडून काहीतरी घ्यायला आलाय? तो लेकरा बाळांना घेऊन, तो लक्ष्मीला घेऊन या लेकरा बाळांना भेटायला माझा मामा इथपर्यंत आलेला आहे. ठीक आहे. आणि आजही माझा देव जगाचं कल्याणच करतोय. सुंदर अशी मामांच्या बकऱ्याची सेवा करा. प्रत्येकाच्या शेताला पाऊल लागू द्या. मगाशी मी सांगत होतो, कोण असा आहे का त्याच्या पाठीमागं काळ नाही, शोधून सापडणार नाही. पण एक लक्षात घ्या, अरे ज्याच्या ज्याच्या शेताला माझ्या मामांच्या मेंढी माऊलीचं पाऊल लागल, त्याच्या त्याच्या पाठीमागचा काळ नाहीसा होईल, त्याच्या त्याच्या पाठीमागचा काळ मेंढी माऊलीच्या नखाखाली तुडवला जाईल. आणि जसं मामाचा भंडारा सोन्यासारखा आहे, तसा त्याचाही परपंच सोन्यासारखा झाल्याशिवाय राहणार नाही. सुंदर अशी शेळी मेंढ्याची सेवा करा. प्रत्येकाच्या शेताला पाऊल लागू द्या हे शेळ्या मेंढ्यांचं. त्याला जगाची काळजी आहे, तुमच्या घोराढोराची काळजी करणार नाही का मामा? 100% करणार, ह्यात खात्रीच नाही. फक्त विश्वास ठेवा. बोललो का दाद्या? फक्त विश्वास ठेवा. आणि दररोज येत असताना सकाळ संध्याकाळ मामांच्या मेंढक्यासाठी भाकरी आणत जा. आज कुणी कुणी भाकरी आणल्या हो? हात वर करा. 1, 2, 3, 4, बास एवढ्याच आमच्या माईंनी आणल्या. अजय बाकीच्याचं काय पीठ संपलं होतं का काय? का दळणच दिलं नाही? हा?